आज जे मायणीमध्ये मैदान भरलेलं आहे त्या मैदानासाठी कोणकोणती बैल सेमीसाठी पात्र ठरले आहेत ते आज आपण पाहणार आहोत. मांगडे तात्यांचा वजीर पण सेमीसाठी पात्र ठरलाय. आज वजीरची गाडी कशी पाहिली?
वजीरची गाडी एक नंबर पळाली आज.
एक नंबर पाहिली ना? शुभेच्छा तुम्हाला.
लय दिवसातून पळावला ना गरुडाला.
हा हा,
चांगली पळाली गाडी.
गरुडा म्हणजे ह्या चिकडं बांधलेलं ना. आज गरुडाची आणि वजीरची गाडी कशी पळाली?
चांगली पळाली गाडी.
चांगली पळाली ना? आज घरचीच गाडी पळावली. शुभेच्छा तुम्हाला. वडगावकरांचा बलमा पण सेमीसाठी पात्र ठरलेला आहे. शिरसवडीकरांचा रायफल पण सेमीसाठी पात्र ठरलेला. आता सध्या सारखं चर्चेत आहे बरं का, रायफल गुलाल करतोय, बारीक ड्रायव्हरांचं नियोजन असतंय. कसं काय आज गाडी पळाली?
चांगली पळाली गाडी.
चांगली पळाली ना? शुभेच्छा तुम्हाला. घरणिकीचा राजा पण सेमी फायनल साठी पात्र ठरलाय. आज कशी गाडी पळाली?
एक नंबर पळाली.
गाडी एक नंबर पळाली ना? आज पायरा पण चांगला होता.
पैर चांगलंच असते.
शुभेच्छा तुम्हाला. लारा पण सेमीसाठी पात्र ठरलाय. पहिलवान, आज गाडी कशी काय पळाली?
चांगली गाडी पळली. बारीक ड्रायव्हरचा शिरसवडीचा रायफल आहे.
हा,
गाडी चांगली पळली. आता सीमेला आहे गाडी, बघू आता बाहेर.
नियोजन कसं केलेलं पायऱ्याचं?
नियोजन केलं आता बारीक आणि मी दोस्त आहे एकत्र, ते दोस्तीतनं पायरा झाला.
हा, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
सदा मास्तर रेठरेकर आणि काल्याचे समाबा यांचा ठाकूर देखील सेमीसाठी पात्र ठरलेला आहे. हा, आज पायऱ्याचं कसं नियोजन केलेलं आहे?
आज नियोजन पहिलाच आहे आपला पायरा.
पहिलाच आहे ना?
पहिला आपलं खटावला आपण सोडला होता फोडून घालायचा म्हणून, हे आपला पहिलाच पायरा.
हा, गाडी जोरात पळती ही बर का.
पळती पहिल्यापासून आपली गाडी गेल्यापासून पळती.
शुभेच्छा तुम्हाला आबा. पुसेगावकरांचा चिक्या पण सेमीसाठी पात्र ठरलाय आणि राजापूरकरांचा बनशा पण सेमीसाठी पात्र ठरलाय. आज कशी गाडी पळाली?
एक नंबर गाडी पळाली.
एक नंबर पळाली ना? शुभेच्छा तुम्हाला.
चालेल चालेल.
सातारा एक्सप्रेस बलमा पण सेमीसाठी पात्र ठरलेला आहे. शारदा पाटील ताई यांचा लक्ष पण सेमीसाठी पात्र ठरलेला आहे. बाई, आज कशी गाडी पळाली? चांगली पळाली ना? शुभेच्छा तुम्हाला. हरण्या पण सेमीसाठी पात्र ठरलेला. आज गाडी कशी पळाली?
एक नंबर गाडी पळाली.
आणि पायरा कोणासोबत होता?
पैरा धनायचा सायतापूर.
त्यांचा कोणता बैल?
पैलवान.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
हरण्या पण सेमी फायनल साठी पात्र ठरलेला आहे. नाना, आज कशी गाडी पळाली?
चांगली पळाली.
गाडी चांगली पळाली ना? पायरा?
पैरा आमचा मोरे खेडचे.
हा, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
गौतम भाई मॅगी पण सेमीसाठी पात्र ठरलेला आहे.
आज गर्णिकेच्या राजावर पाहिला होतो, गाडी कशी पळाली आज? चांगली पळाली ना? शुभेच्छा तुम्हाला. जितू गायकवाडचा जेलर पण सेमीसाठी पात्र ठरलेला आहे.
दुसरं कोण आहे?
आज कशी गाडी पळाली?
गाडी निम्यात लय गाडी पळाली.
होय, पायरा कोणासोबत होता?
ह्यो आहे गिरवीकरांचा शंभू.
हा, होय, शुभेच्छा तुम्हाला. नाना पेट नाका यांचा राजा पण सेमीसाठी पात्र ठरलाय. आज पायरा कोणाबरोबर होता राजाचा? चिक्क्या संघ. होय, कशी गाडी पळाली? होय, शुभेच्छा तुम्हाला. चिक्क्या पण सेमीसाठी पात्र ठरलेला आहे. आज कशी गाडी पळाली? एक नंबर पळाली ना? शुभेच्छा तुम्हाला. अक्षय रवींद्र मोरे खेड नांगरी यांचा नांद्या सेम मंगळ्या सेमीसाठी पात्र ठरलाय. आज गाडी कशी पळाली? कुणासोबत पायरा होता?
सचिन शेलार 61 महाराष्ट्र चॅम्पियन त्यांचा.
हरण्या होता का? शुभेच्छा तुम्हाला. आता सध्या चर्चेत असणारा पिस्टन पण सेमीसाठी पात्र ठरलेला आहे. मायणी मैदानात सेमीसाठी पात्र पिस्टन आणि बकासूरची गाडी एकदम सुंदर पळाली. शेट, आज पायऱ्याचं नियोजन कसं काय? आज जोरात पायरा, म्हणजे सगळीकडे पब्लिक इंस्टाला याला सगळीकडे म्हणत होती बकासूर आणि पिस्टन दिसला पाहिजे.
नाही नाही, ते असं अचानक पायरा झाला.
होय, आज गाडी कशी पळाली मग?
गाडी चांगली पळाली.
आज सुट्टाच निकाल घेतला, सगळे प्रेक्षक बघत होत. शुभेच्छा तुम्हाला.
हो, धन्यवाद.
त्यांचा लाडका बकासूर पण सेमीसाठी पात्र ठरलाय. मायणी मैदानात सेमीसाठी पात्र बकासूर.